आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
श्रद्धेय सीताराम आप्पा बाबा आप्पा एकलारे यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील श्री गुरुबुद्ध स्वामी शिक्षण प्रसारक संस्थेचे माजी कार्याध्यक्ष श्रद्धेय सीताराम आप्पा एकलारे यांच्या पाचव्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने दिनांक 25/8/2025 रोजी सायंकाळी ठीक 10 वाजता भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकिशोर शिवाचार्य महास्वामीजी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक नामदेवराव दळवी हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये प्रमोद एकलारे, कार्याध्यक्ष, श्री गुरुबुद्धी स्वामी शिक्षण प्रसारक संस्था पूर्णा, अमृताज कदम सचिव, गोविंदराव कदम सहसचिव, उत्तमराव कदम कोषाध्यक्ष, प्राध्यापक डॉक्टर के राजकुमार, विशाल कदम शिवसेना शिंदेगट जिल्हा प्रमुख, प्राध्यापक डॉक्टर शिवसांब कापसे, प्राध्यापक डॉक्टर गजानन कुरुंदकर, प्राध्यापक डॉक्टर संजय एस दळवी, प्राध्यापक डॉक्टर राजू शेख, प्राध्यापक उमाशंकर मिटकरी, प्राध्यापक CR Daphne, कार्यालयीन अधिकारी बाळासाहेब कुलकर्णी सह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. आजी माजी विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी, शिक्षकांनी, आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी रक्तदान करून श्रद्धेय सीताराम आप्पा एकलारे यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली. कार्यक्रमाच्या अनुषंगाने आजी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी मेळाव्याचे समन्वयक व पदाधिकारी यांची बैठक ही यावेळी घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी श्री गुरुबुद्धी स्वामी शिक्षण प्रसारक संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक व श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
श्री गुरुबुद्धी स्वामी शिक्षण प्रसारक संस्था संचलित श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनाच्या अंतर्गत आज आम्ही भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलेले आहे. आमच्या संस्थेचे माजी कार्याध्यक्ष श्रद्धेय सीतारामप्पा एकलारे यांच्या पाचव्या स्मृतिदिनी निमित्त त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करण्यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये 70-80 लोकांनी उत्स्फूर्तपणे येऊन रक्तदान दिले. मी सर्वांचा धन्यवाद देतो आणि यांच्या उपलक्षामध्ये आम्ही महाविद्यालयामध्ये वरिष्ठ, कनिष्ठ आणि व्यवसाय अभ्यासक्रम तिन्ही विभागात या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आलेले होते. त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण आज केलेले आहे आम्ही आणि त्याचप्रमाणे सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात आले होते त्या निमित्ताने, त्याच्या पण आम्ही दिलेले. आणि आज आमच्या महाविद्यालयामध्ये 19 ऑगस्टला झालेला बँक रिक्रुटमेंट ड्राईव्हमध्ये सिलेक्ट झालेले आमच्या विद्यार्थ्याचा सत्कार पण याच्यामध्ये करण्यात आलेले आहे. आणि तितकेच नाही, आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष श्री प्रमोदन्ना एकलारे यांच्या कुटुंबाकडून ते दरवर्षी 11,000 रुपये एक चांगला कामासाठी ते देतात. यावर्षी त्यांनी बँकिंग आणि प्लेसमेंट करिअर गायडन्स सेल, आमच्या महाविद्यालयाच्या सेलला त्यांनी 11,000चं देणगी दिलेले आहे. त्यामधून अजून पूर्णा आणि पूर्ण परिसरातले विद्यार्थ्यांसाठी चांगला रोजगार कसं उपलब्ध होते याच्यासाठी आम्ही ते खर्च करणार आहे. आणि या आजच्या भव्य रक्तदान शिबिरामध्ये आमचे विद्यार्थी, आमचे माजी विद्यार्थी आणि पूर्णा नगरीतील नागरिक आणि चांगले चांगले जे प्रतिष्ठित लोक येऊन इथं हे केलेत, त्यांना मी सर्वांना मी धन्यवाद देतो आणि धन्यवाद.